नमस्कार प्रेक्षकांनो, एक जबरदस्त प्रोमो आलाय प्रेक्षकांनो. ठरलं तर मगचा फायनली महिपतचं सत्य अर्जुन आणि सायली समोर आणणार. अर्जुन सायलीला महिपतवर संशय असतो, तर ते एक प्लान बनवतात. अर्जुन महिपतला फोन करतो, म्हणतो बावीस वर्षांपूर्वी पनवेल हायवेजवळ झालेला ॲक्सिडेंट कसा झाला होता त्याचा तुला एक पुरावा देतो, लोकेशन पाठवतोय, लगेच ये. महिपत हे ऐकून चांगलाच घाबरतो आणि लगेचच त्या लोकेशनवर यायला निघतो आणि तिथे येतो. अर्जुन सायली सगळं लपून बघत असतात. महिपत त्या लोकेशनवर येतो तर तिथे अर्जुनने अगोदरच एक फोटो लावलेला असतो, तो असतो बाबूचा. बाबू हा तोच माणूस ज्याने ॲक्सिडेंट केलेला. महिपत त्याचा फोटो बघून चांगलाच घाबरतो आणि म्हणतो बापू, आणि त्याला ॲक्सिडेंटची रात्र आठवते आणि त्याला असं घाबरलेलं बघून अर्जुन सायलीचा संशय खरा ठरतो. अर्जुन सायलीला म्हणतो सिनियर आणि प्रतिमा आत्याचा अपघात ज्याने घडवून आणला त्या बापूशी महिपतचा संबंध आहे. सायली म्हणते आणि तो कसा आहे हे आपण शोधून काढू. अर्जुन तिला म्हणतो हो. आणि अर्जुन सायली खरंच पोचू शकतील का आता महिपतपर्यंत, आणि सायलीला कळेल का तिचे खरे आईबाबा कोण आहेत ते? हे खरंच बघण्यासारखं असेल. तर असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.